नमस्कार मित्रांनो, मी रवी चव्हाण. जर तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर तुम्ही या चॅनलला फॉलो करू शकता. चॅनलचं नाव आहे marathi topper. जेणेकरून माझे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत त्याचे टेक्निकल जे नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करत असतो त्याचे अपडेट जे आहेत तुम्हाला या चॅनलवर भेटत राहतील. तर मित्रांनो, आपण आजचा जो टॉपिक आहे जो की आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो, जेव्हा आपण मॉलमध्ये जातो किंवा रेफ्रिजरेटरच्या दुकानामध्ये जातो तेव्हा तेव्हा आपल्याला पहिल्यांदा डोक्यामध्ये प्रश्नचिन्ह उद्भवतो की आपण कोणतं रेफ्रिजरेटर घेतलं पाहिजे. आपण त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक, आपल्याला रेफ्रिजरेटर क्वालिटीवाला पण पाहिजे असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला रेफ्रिजरेटरची प्राइस कमी पण पाहिजे असते. तर मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपण कोणतं रेफ्रिजरेटर निवडलं पाहिजे आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे जे डाऊट्स आहेत ते क्लिअर होतील. तर मित्रांनो, आपण समजून घेऊया ॲक्च्युली रेफ्रिजरेटर काय असतो, Normal refrigerator काय असतो आणि inverter refrigerator काय असतो. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं बेसिक भरपूर मोठा डिफरन्स आहे जो की तुम्हाला आजच्या माझ्या व्हिडिओमधून क्लिअर होईल. तर आपण आज याच्यामधून जे टेक्निकल कॉन्सेप्ट आहे तो समजून घेणार आहे. तर मित्रांनो, चला आपण बघूया. जर तुम्ही बघितलं असेल, जो Normal refrigerator असतो बेसिकली याच्यामध्ये काय असतो, तो कंटिन्यू रन होत असतो आणि जो आपला inverter refrigerator आहे त्याच्यामध्ये काय असतं, तो व्हेरिएबल स्पीडनी रन होत असतो. तर त्या केसमध्ये काय असतं, जर तुम्ही मेजर डिफरन्स बघितला तर याच्यामध्ये आपल्याला जो कॉम्प्रेसर आहे त्याची जी स्पीड आहे त्याच्यामध्ये काय फिक्स स्पीडनं तो रन करत असतो. तर त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा त्याचं टेम्परेचर रीच होतं त्या केसमध्ये काय होतं, तो ऑफ होतो आणि जेव्हा त्याचं टेम्परेचर वॉर्म व्हायला लागतं तर त्यावेळेस अजून परत तो ऑन होतो. तर याच्यामध्ये काय होतं, कॉम्प्रेसर जो आहे तो कंटिन्युअस रन होत जात असतो, म्हणजे कंटिन्युअस रन होत असतो. आणि जर तुम्ही बघितलं जो inverter refrigerator आहे याच्यामध्ये काय असतं, जो कॉम्प्रेसर आहे त्याची जी स्पीड असते ती व्हेरिएबल असते. तर याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, जसं आपल्या रेफ्रिजरेटरला रिक्वायरमेंट आहे, जसं टेम्परेचरची रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार तो कॉम्प्रेसर रन करत असतो. जर तुम्ही बघितलं याच्यामध्ये कॉम्प्रेसर कधीही पूर्णपणे बंद होत नाही. तर या केसमध्ये काय होतं, जेव्हा आपल्या रेफ्रिजरेटरमध्ये टेम्परेचर वॉर्म होतं तर त्यावेळेस तो काय होतो, स्लाइडली त्याची जी स्पीड आहे तो ऍडजस्ट करून घेतो आणि आपली कूलिंग मेंटेन ठेवतो. तर त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला जर तुम्ही बघितलं त्याचे जे इलेक्ट्रिकल कन्झम्पशन आहे त्याच्यावर खूप मोठा फरक पडतो. जर तुम्ही बघितलं तर तीस ते पन्नास टक्के इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन सेव्ह होतं या केसमध्ये. तर तो एक मेजर डिफरन्स आपल्याला या इन्व्हर्टर रेफ्रिजरेटरमध्ये बघायला भेटतो. आणि जर तुम्ही बघितलं आपला जो Normal refrigerator आहे त्याच्यामध्ये काय होतं, इलेक्ट्रिकल कन्झम्पशन जास्त होतं. तुम्हाला क्वेश्चन पडला असेल की इलेक्ट्रिकल कन्झम्पशन Normal रेफ्रिजरेटरमध्ये का जास्त आहे आणि इन्व्हर्टर रेफ्रिजरेटरमध्ये का कमी आहे, याचं आन्सर मी तुम्हाला देतोय.
याच्यामध्ये काय होतं, जेव्हा कॉम्प्रेसर कंटिन्यू रन करत असतो आणि जो जेव्हा त्याची टेम्परेचर रीच होतो आणि त्याच्यानंतर तो ऑफ होतो आणि सडनली जेव्हा त्याचा टेम्परेचर हाय होतो आणि अजून नंतर तो ऑन होतो, तर त्या केसमध्ये काय होतं, जेव्हा त्याला बंद होऊन चालू व्हायचं असतं तर त्यावेळेस त्याला स्टार्टिंग पॉवर खूप जास्त लागते. तर त्यामुळे काय होतं, याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी खूप जास्त लागते. त्याचा जो आरपीएम आहे, सपोज तीन हजार आरपीएम, तो कंटिन्युअस रन करत असतो त्या केसमध्ये आणि त्याला स्टार्टिंगला पॉवर जास्त लागतं. तर त्यामुळे इथं आपल्याला इलेक्ट्रिसिटी जास्त लागते. आणि याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, याच्यामध्ये कॉम्प्रेसर कंटिन्युअस रन नाही होते. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं व्हॅरी होते स्पीड, पण पूर्णपणे तो बंद होत नाहीये. त्याच्यामुळे काय होतं, याचा जी पॉवर आहे ती ऍडजस्ट होऊन जाते आणि आपल्याला कमीत कमी तीस ते पन्नास टक्के याच्यामध्ये आपल्याला सेव्हिंग भेटत असते. आणि जर आपण दुसरा डिफरन्स बघितला, याच्यामध्ये कुलिंग जर तुम्ही बघितलं, याच्यामध्ये काय असतं, जी आपली कुलिंग आहे ती अप आणि डाऊन होते. म्हणजेच काय होते, अनस्टेडी कुलिंग असते. याच्यामध्ये काय होतं, जेव्हा आपली कुलिंग रीच होते तेव्हा तो बंद होतो आणि त्याच्यानंतर अजून तो जेव्हा वॉर्म व्हायला लागतो तेव्हा चालू होतो. त्याच्यामध्ये काय असतं, अनस्टेडी कुलिंग असते, म्हणजे अनइवन कुलिंग आहे. त्याच्यामुळे या कॉम्प्रेसरला जास्त काम करावं लागतं. आणि या केसमध्ये काय आहे, जी कुलिंग आहे ती स्टडी आहे आणि स्मूथ आहे. जर तुम्ही बघितलं इथे याचा आरपीएम जसं ऍडजस्ट करून घेतं, जसं त्याचं टेम्परेचर थोडं ड्रॉप झालं परत तो त्याचे आरपीएम जे आहे, कॉम्प्रेसरची जी स्पीड आहे तो वाढवून टाकतो आणि जशी रीत त्याची टेम्परेचर रीच होऊन जातं त्याच्यानंतर तो अजून थोडा त्याचं जे आरपीएम आहे ते कमी करून घेतं. म्हणजेच काय, एक हजार ते तीन हजार आरपीएमच्या मध्ये तो कॉम्प्रेसरची स्पीड तो व्हॅरी करत राहतो. त्याच्यामुळे आपल्याला जो कुलिंग आहे तो मेजर डिफरन्स याच्यात बघायला भेटतो. जर तुम्ही दुसरं बघितलं, हा जो Normal refrigerator आहे याच्यामध्ये जास्त नॉईज जास्त असतं. जर तुम्ही बघितलं तर मला एक्झाम्पल सांगायचं झालं, जसं की आपण डिझेल गाडी जर यूज केली तर त्याच्यामध्ये आपल्याला आवाज जास्त भेटतो आणि जर आपण इलेक्ट्रिक कार यूज केली तर त्याच्यामध्ये आपल्याला आवाज भेटत नाही. तर सेम डिफरन्स इथे आहे. जेव्हा आपण नॉर्मल कॉम्प्रेसर यूज करतो तर त्या केसमध्ये आपल्याला काय होतो, नॉर्मल केसमध्ये जास्त आवाज असतो त्याचा. आणि जर तुम्ही बघितलं इन्व्हर्टर रेफ्रिजरेटरचा जो कॉम्प्रेसर आहे त्याच्यामध्ये खूप कमी नॉईज असतं, आपल्याला ऐकू येत नाही एवढा कमी आवाज त्याच्यामध्ये असतो. आणि जर तुम्ही बघितलं, जर नॉर्मल रेफ्रिजरेटर जर तुम्ही बघितलं त्याची जी लाईफ आहे ती खूप कमी आहे. याच्यामध्ये काय होतं, जेव्हा आपण ऑन ऑफ करतो तर भरपूर वेळेस ऑन ऑफ मध्ये काय होतं, पिस्टन तर तो जॅम होऊन जातो. त्याच्यामध्ये काय होतं, त्याचं मेंटेनन्स वाढतो या केसमध्ये आणि त्याच्यामुळे याची जी कॉम्प्रेसरची लाईफ आहे ती कमी होऊन जाते. आणि याच्यामध्ये जर बघितलं आपल्याला कॉम्प्रेसर ऑन ऑफ करायची जास्त गरज पडत नाही आणि तो रिलायबल राहतो, म्हणजे त्याची लाईफ जी आहे ती लॉंग टाइम आपल्याला मेंटेन राहते. जर तुम्ही बघितलं प्राइसचा डिफरन्स, प्राइस स्लाइटली जे आहे इन्व्हर्टर रेफ्रिजरेटरमध्ये जास्त आहे. मित्रांनो, सहज तुम्हाला समजून जाईल की ज्याच्यामध्ये फीचर्स चांगले आहेत तर त्याची रेफ्रिजरेटरची जी प्राइस आहे ती ऑब्व्हियसली जास्त असणार आहे आणि ज्याचे फीचर्स थोडे कमी आहेत त्या केसमध्ये रेफ्रिजरेटरची जी प्राइस आहे ती नॉर्मली कमी असणार आहे. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. जर असे नवीन